नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 424 क्विंटल, किमान दर 4800 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवकाली 40 क्विंटल, किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8050 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली आहे 300 क्विंटल, किमान दर 5035 रुपये, कमाल दर 5535 रुपये, सर्वसाधारण दर 5285 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली 60 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 5230 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर आवकाली 100 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5500 रुपये.